हे मच्छिंद्र, तुला आज हा अनुग्रह देण्यासाठी दत्तात्रयाचे आगमन झाले. कारण पाहरे, तुझा जन्म झालाय तो कशासाठी असेल? तर या विश्व कल्याणासाठी. पाच कलियुगाच्या ठिकाणी कलिदेवाने स्वतः स्वैराचार माजवलाय.
काय
ती कुठेतरी भक्ती लोप पावली आहे. ती भक्ती जनसामान्य करावी म्हणून आज तुझ्या मागे जबाबदारी देण्यासाठी गुरु दत्तात्रयाचं आगमन झालंय.
काही हरकत नाही.
हा.
हे माझ्या गुरुमाऊली, कलियुगाच्या ठिकाणी अधोगती निर्माण होईल याच्यासाठी आज या मच्छिंद्राला आपण प्रवृत्त केलं.
पाच.
पण मग काय?
मच्छिंद्र, तुला योग्य तऱ्हेने अनुग्रह देताना तुला आज नाथ संप्रदायाची दीक्षा देणार. आज ही दीक्षा कोणती असेल तर ऐक, तुझ्या करणी मुद्रा धारण करणार. एवढंच नव्हे तर तुला काय धारण करावे लागेल?
काय ते?
मग शृंगी, शैली, भोंगी, रुद्राक्ष आणि एवढंच नव्हे तर हस्तमेखला आणि कटी मेखला धारण करावी लागते. एवढंच कशाला, तर तुझ्याजवळ दोन झोळ्या हव्यात, एक माधुकीची आणि एक भस्माची. आणि एवढंच कशाला, तर हाती कमंडलू, त्रिशूळ आणि चिमटा घेऊन तुला भ्रमण करावं लागेल. पण एक लक्षात ठेव, ज्यावेळी भिक्षा मागण्यासाठी जाशील त्यावेळी गृहात जाण्याचा अधिकार तुला नाही. त्या गृहाच्या बाहेर राहून तो भिक्षा मागावी आणि ती कोणती असेल तर कोरडा शिधा. एवढंच कशाला, आणि त्यालाही मर्यादा आहे. पाचच गृही जाऊन भिक्षा मागावी आणि पुनश्च मशानभूमीत यावं आणि तो कोरडा शिधा शिजवून तो या गुरु दत्तात्रयाला नैवेद्य दाखवून तो भक्षण करावा. मग आज तुला दीक्षा देतोय सर्व.
जशी आज्ञा.
हा,
आणि भिक्षेसाठी झोळी
मग पहा रे, एवढ्यावरच थांबायचं नाही, तर तुला साबरी विद्येवर कविते करून जगाला बोध करायचा आहे.
तर
पण त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल?
काय केलं पाहिजे?
अंबा देवीची ध्यान धारणा. ती अंबा देवी तुला योग्य मार्गदर्शन करेल आणि ते कोणतं असेल तर ती तुला मार्तंड पर्वतावर नेईल. मार्तंड पर्वतावर नाग अस्वस्थ वृक्ष आहे, तो अदृश्य रूपात आहे. तिथे जाऊन बीज मंत्राचं हवन करावं. हवन करतात तो तुझ्या दृष्टी सेपेस पडेल. एवढंच कशाला, त्या वृक्षावर 52 वीर, 12 मातृका, शस्त्र देवता हे सर्व त्या वृक्षावर आहेत विराजमान. पण ते देवता कशा आहे तर मुख्य आहे, मूक आहे. त्याला आव्हान कसं करावं? तर आहे ती अंबा माता तुला घेऊन जाणार ती कुठं? तर ब्रह्मगिरी. आणि ब्रह्मगिरीवर असणारा तो अंजन पर्वत. अंजन पर्वताच्या त्या ठिकाणी दक्षिण मुखी एक नदी वाहते. त्या नदीच्या ठिकाणी हत्तीच्या पावला एवढी कुंड आहे. त्या कुंडाच्या ठिकाणी जातात तुला काय करावं लागेल? तर पांढरीची वेल त्या प्रत्येक कुंडात टाकावी लागेल. एवढंच कशाला, ज्या कुंडात ती जिवंत राहील त्या कुंडातलं तुला स्नान करावं लागेल. स्नान करता तू बेशुद्ध पडशील. त्यावेळी तुला 12 आदित्यांची नावं घ्यावी लागतील. तू शुद्धीवर येशील आणि त्याच वेळी ते कुंडातील जल घेऊन त्या नाग अश्वत्थ वृक्षापर्यंत आगमन व्हावं. ते जल त्या नाग अश्वत्थ वृक्षावर टाकण्यासाठी तत्पर हो. मग प्रत्येक वेळी एकच देवता तुला दर्शन देईल आणि तुझी इच्छा पूर्ण करेल. हे मच्छिंद्र, तुला आता नाथमंत्राची दीक्षा दिली असल्या कारणाने आता तुला सारे जग मच्छिंद्रनाथ मच्छिंद्रनाथ म्हणून ओळखतील.